अमरावती जिल्ह्यातील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्यावर 100 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप एका राजकीय पदाधिकाऱ्यांनी केला होता. या घोटाळ्याच्या आरोपाने वैद्यकीय क्षेत्रासह अमरावती जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली होती. यात 2 दिवसांपूर्वी सुपर रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारीसह कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन निकम यांच्यावर केलेल्या आरोपाचे खंडन केले होते. भाजपाच्या पदाधिकारी निवेदिता चौधरी यांनी आरोप मागे घ्यावे अन्यथा मानहानी दावा ठोकणार असा पवित्रा घेतला होता. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक निकम का समोर येत नाही असा प्रश्न निर्माण झाल्याने 25 मेला खुद्द जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनीच पत्रकार परिषद घेऊन लावण्यात आलेल्या आरोपाचे त्यांनी खंडन केले आहे. बिनबुडाचे आरोप आहे, अशा आरोपाने मी घाबरत नाही. कोणतीही चौकशी झाली त्या स्वतः समोर जाईल. आरोपांमुळे नाराज झालो नाही तर उलट रुग्णसेवा करताना नवचैतन्य निर्माण झाले आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर निकम यांनी दिली. त्यांनी अमरावती विभागीय सेवा रुग्णालयात 2013 पासून रुजू झाले आहे. तेव्हापासून शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या निधीचे पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिले. रेमडेसिवीर इंजेक्शनबाबत त्यांचे तिवसा रुग्णालयात सेवा देणारे पुत्र अमित निकम यांचा रेमडेसिवीर घोटाळ्याशी कोणताही संबंध नाही. रेमडेसिवीर घोटाळ्याचा पोलीस तपास करीत आहे, यात सत्यता समोर येईल असे स्पष्ट करण्यात आले. डॉक्टर अमित निकम यांनी 2017ला MBBS शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर चर्मरोग पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. त्यांना नोकरीची गरज असल्याने तिवसा येथील वैद्यकीय अधिकारी पद रिक्त असल्याने नोकरी मिळाली. त्यांना नियमबाह्य नोकरी मिळाली हा करण्यात आलेला आरोप खोटा आहे. त्यांच्याच विनंतीवरून 4 जानेवारी 2021ला त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यामुळे त्यांचा रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळ्याशी काहीही संबंध नाही अशी माहिती डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी स्पष्ट केली आहे. डॉक्टर श्यामसुंदर निकम यांनी 2013 पासून वैद्यकीय अधिकारी पदावर काम करीत असताना रुग्णालयातील सर्व माहिती कागदपत्रे पत्रकार परिषदेत सादर करण्यात आले. त्यामुळे आता त्यांच्यावर लावण्यात आलेल्या आरोपाबाबत खंडन केल्याने आता समोर नवीन माहिती कोणती येणार हे आता पाहावयाचे आहे.
त्या निमित्ताने मी आपणास आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की मी सन 2013पासून सन 2016-17पर्यंत विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथे वैद्यकीय अधीक्षक या पदावर कार्यरत होतो. त्यानंतर 1 ऑगस्ट 2017पासून जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय अमरावती येथे कार्यरत आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथे वेगवेगळ्या लेखा शीर्षकाखाली वेगवेगळ्या बाबींवर शासनाकडून 93,67,49,572 रुपये इतका निधी प्राप्त झालेला आहे 2013पासून माझ्या कार्यकाळापर्यंत. तसेच सामान्य रुग्णालय अमरावती येथे सन 2017-18 ते मार्च 21पर्यंत वेगवेगळ्या लेखा शीर्षांतर्गत वेगवेगळ्या बाबीखाली 59,65,12,000 इतका निधी प्राप्त झालेला आहे. सोबत विवरणपत्र जोडलेले असून सदर निधीमध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन तसेच इतर भत्ते, इतर आकस्मिक खर्चाचा समावेश आहे. सदर निधीमधून आहारित रक्कम वेतन, वीज दूरध्वनी, पाणी देयके, प्रवास भत्ता देयके, महानगरपालिका कर, आहार खर्च, वाहनाचा इंधन खर्च, औषधी खरेदी, साधन सामुग्री, कंत्राटी सेवा व विद्यावेतन इत्यादी संबंधित अधिकारी व कर्मचारी तसेच पुरवठादार व उपभोक्ता यांचे प्रत्यक्ष खात्यावर संगणकीय CMP प्रणालीद्वारे जमा होत असतात. त्यामुळे सदरचा आरोप निराधार आणि बिनबुडाचा आहे असं माझं म्हणणं आहे. दुसरा जो आरोप आहे इंजेक्शन रेमडेसिवीरच्या संबंधित, आता इंजेक्शन रेमडेसिवीर हे जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील औषधी भांडारामधून शासकीय कोविड रुग्णालयांना त्यांच्या मागणीनुसार नियमित पुरवठा करण्यात येत आहे. त्या संबंधीच्या साठा व वितरणाच्या नोंदी जी काही इंजेक्शन आलेत आणि आपण इतरांना दिले त्या त्या नोंदवहीमध्ये उपलब्ध आहेत. तसेच ग्रामीण रुग्णालय तिवसा येथे इंजेक्शन रेमडेसिवीर बाबत आढळून आलेली अनियमिततेची चौकशी पोलीस विभागामार्फत सुरू आहे. पोलीस विभागाकडील चौकशी अंती सदर प्रकरणाची सत्यता दिसून येईल. सदर प्रकरणाशी डॉक्टर अमित निकम यांचा काही संबंध नाही. तिसरा, डॉक्टर अमित निकम यांच्याबाबत त्यांच्यावर जो त्यांनी आरोप केला, तर अमित श्यामसुंदर निकम यांनी त्यांची MBBSचे शिक्षण हे 2017मध्ये पूर्ण केलं आहे. त्यानंतर ते दिनांक 30/9/2017 ते 29/9/2019 पर्यंत त्यांनी DVD चर्मरोग पदविकाचा जो अभ्यासक्रम असतो हा अभ्यासक्रम पूर्ण केला. सोबत त्याचा याला मी बोनाफाईड सर्टिफिकेट पण जोडलेलं आहे. त्यांना नोकरीची गरज असल्याने आणि राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत असंसर्गजन्य रोग कार्यक्रमामध्ये ग्रामीण रुग्णालय तिवसा येथे वैद्यकीय अधिकारी पद रिक्त असल्यामुळे दिनांक 1/11 पासून ते त्या ठिकाणी MO NCD या पदावर रुजू झाले. त्यामुळे डॉक्टर अमित निकम हे शिक्षण घेत असताना त्यांना नियमबाह्य नोकरी दिली हे निखालस खोटे आहे. तसेच डॉक्टर अमित निकम यांना त्यांच्या विनंतीनुसार दिनांक 4/1/21 पासून ते उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यरत होते आणि त्यांनी 1/4/21 पासून या पदाचा राजीनामा दिल्यामुळे त्या या 1/4 त्यानंतर ज्या ते या सेवेत नाही. त्यामुळं या रेमडेसिवीर या प्रकरणात किंवा त्यांना मी माझ्या अधिकाराचा गैरवापर करून खोटी म्हणजे ते शिक्षण घेत असताना त्यांना नोकरी दिली हा आरोप खोटा आहे असं माझं म्हणणं आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.